श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील खूप सकारात्मक असाच आहे आणि तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे. फक्त व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आता तत्पूर्वी एकच काम करायचं, तुमच्यासमोर स्वामींच्या पादुकांचे तीन जोड दिसत असतील. प्रत्येक पादुकेला एक एक नंबर दिलेला आहे, एक दोन तीन. त्यापैकी कुठलीही एक पादुका तुम्हाला निवडायची आहे, त्याला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. आता स्वामींच्या पादुका म्हटलं तर आपलं मस्तक ठेवण्याची जागा, आणि जेव्हा अशा पादुकांवर आपण आपलं मस्तक ठेवतो तेव्हा आपल्या मस्तकात चाललेले जे वाईट विचार आहे त्यांना पूर्णविराम मिळतो आणि सकारात्मक ऊर्जेचा आपल्यामध्ये संचार होतो. तसंच काही आजच्या संदेशमधून देखील होणार आहे. म्हणून तुमच्यासाठीचा नंबर निवडा आणि तुमच्यासाठीचा स्वामी संदेश ऐकून त्यावर काम करायला सुरुवात करा. काम करायला सुरुवात करा म्हणजे काय, तर तसं वागण्याचा प्रयत्न करा किंवा ते विचार आपल्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के खात्रीपूर्वक सांगते, तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. चला मग जाणून घेऊया, ज्यांनी एक नंबरची पादुका निवडली आहे त्यांच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे ते. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की तू फक्त तुझं चांगलं कर्म करत राहा, तुझं चांगलं करायला आम्ही समर्थ आहोत. तू फक्त चांगलं कर्म करत राहा, तुझं चांगलं करायला आम्ही समर्थ आहोत. तू फक्त चांगले विचार कर, स्वतःला सकारात्मक ठेवायला शिक, कारण तू जे विचार करतो तेच ब्रह्मांड तुला परत देत असतो आणि आम्ही तर ब्रह्मांड नायक. त्यामुळे तू जे काही विचार करतो ते आमच्याकडे पोहोचवताना फक्त थोडंसं विचार कर. तू विचार कसे करत आहे यावर एकदा विचार कर. कारण तू जर म्हणाला ना की माझं हे आयुष्य खूप वाईट आहे, तर तुझं आयुष्य तुला फक्त वाईटच दिसणार आहे. आणि या उलट जर तू म्हणाला की माझं हे आयुष्य खूप सुंदर आहे, तर तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमधूनही तुला आनंद मिळणार आहे. परंतु आमचे बरेचसे भक्त एकच चूक करतात, त्यांच्या आयुष्याकडे बघताना फक्त चुकीच्या गोष्टीच बघतात, पण हेच त्यांच्या दुःखाचं कारण ठरतं. आणि त्यामुळे तू काय विचार करतो, कसा विचार करतो यावरच तुझं भविष्य अवलंबून आहे, तुझं आयुष्य अवलंबून आहे. म्हणून जे काही होत आहे त्याचा स्वीकार कर, पण त्याचा स्वीकार करताना सकारात्मक विचार ठेव आणि मगच पुढचं पाऊल टाक. तुझं आयुष्य हे सुंदरच होणार आहे. आता तुझं तूच ठरव की तुझं जे आयुष्य आहे ते तुला रडत रडत जगायचं की हसत खेळत, आणि हे तुझं आयुष्य आहे. आता तुझ्या आयुष्यात जर आम्ही तुझ्यासोबत आहोत तरीही जर तू रडत रडत जगायचं ठरवलं असेल तर आम्ही काय करणार. त्यामुळे तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की तुझं आयुष्य तुला हसत खेळत जगायचं आहे. आम्ही तर सदैवच तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही तर सदैव तुझ्याच पाठीशी आहोत.
त्यानंतर आता ज्यांनी दोन नंबरच्या पादुका निवडल्या आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे हे आयुष्य जगत असताना, ही नाती गोती सांभाळत असताना तुमच्या समोरचं नेमकं तुम्हाला काय समजतो किंवा तुम्ही त्याच्यासाठी काय आहात हे वेळेवर समजणं देखील गरजेचं आहे. कारण अशी व्यक्ती फक्त गरज असेल किंवा आता दुसरा पर्यायच नाही म्हणून जर तुमच्याकडे येत असेल, तुमच्याशी बोलत असेल आणि तुमच्याकडून त्याचं काम करून घेत असेल तर अशा नात्यामध्ये फक्त एकतर्फी भावना गुंतलेल्या असतात आणि त्या भावना फक्त तुमच्या असतात. समोरची व्यक्ती तुमच्याशी व्यावहारिक हेतू ठेवूनच वागते, पण तुम्ही मात्र तिच्यासाठी सतत उपलब्ध असतात. तर अशा व्यक्तीचा तुम्हाला काय आधार मिळणार? हे वेळीच ठरवा, हे वेळीच ओळखा, कारण अशी लोक भावना शून्य असतात. त्यामध्ये त्यामध्ये घुसमट फक्त तुझीच होते. म्हणून थोडं स्वतःच्या मनाला कठोर बनायला शिकव. आणि तू का विचार करतो अशा लोकांना गमावण्याची भीती तुला का सतावते? आणि ज्यांना जायचं असेल ते जाणारच आहे, मग तू कितीही प्रयत्न कर, तू कितीही त्यांना थांबवण्याचा आग्रह धर, परंतु ज्यांना जायचं ते जाणारच आहे. परंतु काही लोक अशीही असतात, तुझी परिस्थिती कशीही असू दे, तुझी वेळ कशीही असू दे, पण तुझी साथ मात्र सोडत नाही. आणि खरी हीच लोकं असतात जी सदैव तुझी असतात. जाणाऱ्यांना कधीही अडवू नकोस आणि जी तुझी आणि जी तुझ्यासाठी थांबले आहे त्यांना मात्र कधी अंतर देऊ नकोस. जी निघून गेली ती तुझी नव्हतीच असं समज आणि पुढे चालायला शिक. आणि हो, पुढे चालत असताना आम्ही तुझ्या आसपास आहोत हे मात्र कधीही विसरू नकोस, हे मात्र कधीही विसरू नकोस. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्याच पाठीशी आहे. आता ज्यांनी तीन नंबरच्या पादुका निवडल्या आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे तुझं आयुष्य खरंच खूप सुंदर आहे, तुझं हे आयुष्य खूप सुंदर आहे, पण आयुष्यात तू सतत मागे वळून पाहतो ना, ही तुझी खूपच चुकीची सवय आहे. सतत मागे वळून पाहताना तुझ्या डोक्यात एकच विचार, हिच्यामुळे याच्यामुळे माझ्या आयुष्यात ही दुर्दैवी घटना घडली किंवा ही वाईट वेळ आली, हा वाईट प्रसंग आला आणि असं याने करायला नको होतं, असं त्याने करायला नको होतं, किंवा मी असं वागायला नको होतं, किंवा माझ्याकडून ही चूक झाली. या जर तरच्या गोष्टी झाल्या आणि या जर तरच्या गोष्टींमध्ये तू इतका अडकून गेला की तुला स्वतःलाच दुःख तू स्वतःच देत आहे आणि तुझ्या दुःखाचं कारण तू स्वतःच ठरत आहे आणि हे मात्र तुझ्या लक्षातही येत नाही. आणि म्हणूनच भूतकाळ आठवून तू फक्त आणि फक्त नैराश्याचं आयुष्य जगत आहे आणि म्हणून तुला असं वाटतं की तुझ्या आयुष्यामध्ये चांगलं काहीही घडत नाही, तुझ्या आयुष्यामध्ये चांगलं काहीही घडत नाही.
अरे, ज्या गोष्टी घडून गेल्या किंवा भूतकाळ तू बदलू शकत नाही तो बदलण्याचा अट्टहास कशासाठी? असं झालं असतं मग तसं झालं असतं हे विचार कशासाठी? त्याने काहीही फरक पडणार नाही, त्यामध्ये काहीही बदल होणार नाही. फक्त एकच गोष्ट होणार, ती म्हणजे तुझा वेळ वाया जाणार आणि तुला प्रचंड मनस्ताप होणार. त्यामुळे ह्या गोष्टी स्वीकारायला शिक, ह्या गोष्टींचा स्वीकार करून त्या सोडून द्यायलाही शिक, त्यासोबतच त्यातले अनुभव घेऊन तू पुढे जायला शिक आणि वर्तमानाचा विचार कर, वर्तमानामध्ये जगायला शिक. नक्कीच वर्तमान तर तुझं चांगलं होणारच आहे, परंतु तुझं भविष्य देखील सोनेरी होणार आहे. आणि जर तू फक्त ह्या आयुष्याकडे नकारात्मक गोष्टीच बघत राहिला किंवा ह्या आयुष्यातल्या फक्त नकारात्मक गोष्टींचाच विचार करत राहिला तर हे आयुष्य तुला सुख कुठून देणार, हे आयुष्य तुला आनंद कुठून देणार, याचा विचार फक्त तू कर. तुला सुखात ठेवायचं की दुःखात ठेवायचं हा सर्वस्वी तुझा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तरही तुझ्याकडेच आहे. कारण हे आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. अरे, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून जन्म घेतल्यानंतर हा मानवी देह तुला मिळाला आहे, त्याचं मोल आत्ता जाण, वेळीच त्याची कदर कर आणि सुंदर आयुष्य आनंदाने जगायला शिक. कारण आयुष्याच्या चित्रपटाला कधीच वन्स मोर नाही हे कायम लक्षात ठेव आणि तुझं आयुष्य कसं जगायचं हे तुझं तूच ठरव. आणि तू घाबरतोस कशाला? अरे, हे आयुष्य जगत असताना येतील अडचणी, येतील संकट, पण तरीही आम्ही आहोत ना तुझ्या पाठीशी. तुला हा मानवी देह मिळाला तर नक्कीच तू आमचं नामस्मरण कर, आमच्या सानिध्यात यायला शिक. नक्कीच आम्ही तुझा हात कधीही सोडणार नाही. प्रत्येक संकटातून तुला तारून नेण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्याच पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा हा स्वामी संदेश तुमच्यासाठी अशा पद्धतीचा होता. तुम्हाला कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.